हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या विशेष प्रसंगी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी उपवास करतात. या तिथीला तिल चतुर्थी किंवा माघी चतुर्थी असेही म्हणतात. माघ महिन्यात पाळल्या जाणाऱ्या व्रतांपैकी हा सर्वात महत्त्वाचा व्रत मानला जातो. या व्रताबद्दल लोकांची धार्मिक श्रद्धाही आहे. दरम्यान संकष्टी चतुर्थीचा उपवास का आणि कोणासाठी केला जातो हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच हिंदू पूजा पद्धतीनुसार हे व्रत पाळण्याचे नियम देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. संकष्टी चतुर्थीचा उपवास का केला जातो? हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीच्या उपवासाचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्याभोवती प्रदक्षिणा घातली होती. माता पित्यांची प्रदक्षिणा करून ते म्हणाले होते की हे संपूर्ण विश्वाची परिक्रमा करण्यासारखे आहे. त्यामुळे त्या दिवसापासून ते पूजनीय झाले. माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि समृद्ध आयुष्यासाठी हे व्रत करतात. सोबतच नवविवाहित जोडपी देखील आपल्या मुलांच्या सुखासाठी या दिवशी उपवास करतात. या व्रताबद्दल अशी समजूत आहे की या दिवशी उपवास केल्याने रिकामी गोद भरते. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने त्याचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात संतती प्राप्तीचे सुख प्राप्त होते. संकष्टी चतुर्थी संबंधित काही महत्त्वाचे नियम. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उशिरा झोपू नये आणि उशिरा उठू नये. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून उपवास सुरू करा. या दिवशी शुभ फळ मिळण्यासाठी गणपती, माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या मूर्ती पूजागृहात स्थापित कराव्यात. तसेच त्यांची यथायोग्य पूजा करावी. देवांची मूर्ती स्थापित केल्यानंतर त्यांना गंगाजलाने स्नान घालावे. फळे, फुले, नैवेद्य, हार, अगरबत्ती इत्यादी अर्पण करावे. पूजेचे साहित्य अर्पण केल्यानंतर गजाननाची आरती करून या दिवशी त्यांना तिलक अर्पण करावे. संकष्टी चतुर्थीला दिवसभर उपवास केल्यानंतर उपवास करणाऱ्या माता तसेच मूल होऊ इच्छिणाऱ्या नवविवाहितांनी सायंकाळी चंद्रदेवाचे दर्शन घेऊन मुहूर्तानुसार उपवास सोडावा. या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी काळे कपडे घालू नयेत. कोणत्याही शुभ पूजेच्या वेळी काळा रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. हे व्रत पाण्याशिवाय पाळले जाते. उपवासात अन्न आणि पाणी सेवन करू नये. दोन हजार चोवीस पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी तिथी येतात. एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात. त्यानुसार माघी संकष्टी चतुर्थी तिथी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आहे. चतुर्थी ही गणपतीला समर्पित असते. मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होत घरात सुखशांती नांदते. चला जाणून घेऊया माघी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे. संकष्टी चतुर्थी तिथी पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी प्रारंभ होईल आणि एकोणतीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संकष्टी चतुर्थी व्रत केले जाईल. करा हे उपाय. धनप्राप्तीसाठी करा हा उपाय. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी पाच दुर्वा घ्या. त्यात अकरा गाठी बांधून आणि लाल कपड्यात गुंडाळून श्री गणेशाला अर्पण करा. त्यानंतर तो लाल कपडा तिजोरीत ठेवा. या उपायाने गणपतीची कृपा लाभत तुमची आर्थिक समस्या दूर होत तुमच्या आयुष्यात धनाचे आगमन होण्यास सुरुवात होईल. विघ्न दूर करण्यासाठी तुमच्या कोणत्याही कामात अडथळा येत असेल किंवा कोणत्याही प्रकारचे विघ्नांमुळे तुमचे होणारे काम रखडत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या वेळी श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करावा. सुख समृद्धीसाठी उपाय. जीवनात सुख समृद्धी हवी असल्यास संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तसेच या दिवशी गणपतीला मोदक अर्पण करा. असे केल्याने कुटुंबात सुख समृद्धीसह शांती नांदते. बुध मजबूत करण्यासाठी व्यक्तीच्या कुंडलीत बुधाची स्थिती कमजोर असेल तर त्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे बुधाची स्थिती मजबूत करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला एकवीस लाडू अर्पण करा. यासोबतच या दिवशी गणपतीची पूजा करताना ओम बुधाय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने बुध ग्रह मजबूत होतो. संकष्टी चतुर्थी पूजा पद्धत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजास्थान स्वच्छ करून गंगेचे पाणी शिंपडावे. त्यानंतर श्री गणेशाला वस्त्रधारण करून मंदिरात दिवा लावावा. गणेशजींना तिलक लावून फुले अर्पण करा. यानंतर गणपतीला एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करा. तुपापासून बनवलेले मोतीचूरचे लाडू किंवा मोदक गणेशाला अर्पण करावेत. पूजा संपल्यानंतर आरती करावी आणि पूजेत झालेल्या चुकांची क्षमा मागावी. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्व कार्यात यश मिळवण्यासाठी अतुलनीय मानले गेले आहे. जी व्यक्ती या दिवशी व्रत करतो त्याच्या अपत्याशी संबंधित समस्या दूर होतात. यासोबतच पैसा आणि कर्जाशी संबंधित समस्याही दूर होतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.